डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सहयोग समितीचे प्रमुख, संघर्ष योद्धा, समाजरत्न, पॅंथर तसेच श्री सप्तशृंगी व्हेजिटेबल कंपनीचे संचालक सुनील भाऊ संपत कांबळे यांचा वाढदिवस स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट रोजी मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या विशेष दिनानिमित्त विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. दरम्यान, केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सुनील भाऊंना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत सामाजिक कार्याचा गौरव केला. कार्यक्रमाची माहिती देताना अतुल भावसार बर्वे सर आणि सागर भालेराव यांनी सांगितले की, सुनील भाऊंची समाजासाठीची कार्यनिष्ठा आणि संघर्षशील वाटचाल ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. त्यांचा वाढदिवस हा समाजासाठी अभिमानाचा व आनंदाचा क्षण आहे.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नाशिकचे नेते सुनील कांबळे हे गेल्या अनेक वर्षांपासून आपल्यासोबत आहे. नाशिक रोड, नाशिक जिल्हा, नाशिक शहर यामध्ये त्यांचं अत्यंत उत्कृष्ट काम आहे. अत्यंत डॅशिंग असणार अशा पद्धतीने त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
सावित्राबाई
आणि त्यांनी गेल्या अनेक वर्षामध्ये अनेक लोकांना मदत केलेली आहे.
रौंधळवाडी,
त्या सुनील कांबळेंचा वाढदिवस आज साजरा होत आहे.
सावित्राबाई
तर मी रिपब्लिकन पक्षाचा अध्यक्ष म्हणून, त्याचबरोबर सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाचा राज्यमंत्री म्हणून, पॅंथर मुवमेंटमधला कार्यकर्ता म्हणून मी सुनीलला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्याच्यासोबत माझे संबंध अत्यंत चांगले राहिलेले आहे.
सावित्राबाई मेदगे यांची वडिलोपार्जित प्रॉपर्टी आणि हे आहे त्यांच्या हिशोबाने बरोबर खरेदीची खरेदी
त्यांच्या घरी मी अनेक वेळा जाऊन आलेलो आहे आणि त्याचा वाढदिवस साजरा होत असताना मला स्वतःला मोठा आनंद आहे.
जमीन आहे. ती अपील तुमच्याकडे चालू आहे. सहज आहे, अपील आपल्याकडे चालू आहे.
मी त्याला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
केज जिल्हा.
नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती, नाशिक रोड. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती सहयोगी समितीचे प्रमुख सन्माननीय सुनील भाऊ कांबळे. उद्या पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट दिवशी आमचे सुनील भाऊ यांचा जन्मदिन आहे. त्यासाठी सर्वात प्रथम आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे, या नाशिक जिल्ह्याचे ते कार्यसम्राट आहेत. त्यांनी विविध कामं केलेले आहेत. गोरगरिबांचे ते कामं करतात, लोकांसाठी धावून जातात. आणि ते धावून जात असताना त्यांना कधी तुम्ही अर्धरात्री अहोरात्र त्यांना फोन करा, त्यांना भेटा, ते अहोरात्र सदैव तुमच्यासमोर उपस्थित असतात. त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हटलं तर आपल्याला माहित आहे, ते एक व्यावसायिक आहेत. त्यांची बाजार समिती आहे, तिथं हजारो लोक कामं करतात आणि ते करतात. त्यांचं सोशल वर्क पण मोठं आहे. ते नाशिक जिल्ह्याची एक बुलंद तोफ आहे आणि नाशिक रोडमध्ये त्यांचं कार्यसम्राट आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या त्यांना खूप खूप शुभेच्छा. सुनील भाऊ, तुम्हाला आई तुळजा भवानी, तथागत गौतम बुद्ध तुम्हाला शतायुष्य करो.
साल के दिन हो पचास हजार, तुम जियो हजारों साल.
विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीचे प्रमुख आमचे मामा श्री सुनील संपतराव कांबळे यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करत असताना आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीस सहकार्य करण्याची भूमिका मामाची नेहमी राहिलेली आहे. आपल्याकडे येणारा व्यक्ती हा कोणत्या जाती धर्माचा आहे, कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या विभागाचा आहे हे मामाने कधीच बघितलं नाही. बघितलं तर फक्त तो माणूस व त्याच्यातली माणुसकी. अशा आमच्या कर्तृत्वान मामाला मामाच्या हातून समाजाची, या विभागाची, या भूमीची अशीच प्रगती घडत राहो ही तथागत चरणी मी प्रार्थना करतो. जय भीम, जय संविधान.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.